नमस्कार, मी श्रीरंग खरे. आज महाराष्ट्रासह संपूर्ण देशाला गरज आहे ती कुशल मनुष्यबळाची आणि यासाठीच महाराष्ट्राने विविध उपाययोजना करायला सुरुवात केली आहे. विविध योजना देखील राबवलेल्या आहेत. या योजनांबद्दल आपण माहिती घेणार आहोत आणि त्याचा येत्या काळामध्ये संपूर्ण महाराष्ट्राला आणि देशाला कसा फायदा होईल आणि तरुणांना त्याचा कसा फायदा होईल याबाबत आज आपण बोलणार आहोत. आपल्यासोबत मंत्री Mangal Prabhat Lodha आहेत, आपण त्यांच्याबरोबर बातचीत करणार आहोत. सर, एक गोष्ट जाणून घ्यायची आहे की ज्या योजना आणण्यात आलेल्या आहेत त्याचा तरुणांना फायदा कसा होणार? कारण आपण बघतो की बेरोजगारी वाढते म्हणून टीका केली जाते. तुम्ही खूप महत्त्वाकांक्षी योजना आणलेल्या आहेत ज्याचा कॉलेजमधनं बाहेर पडणाऱ्या तरुणांना खूप फायदा होणार आहे. कसा फायदा होईल नेमका?
आणि महाराष्ट्रामध्ये आमची नवीन सरकार माननीय मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे, माननीय नेते माननीय उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांचे नेतृत्वामध्ये आली होती. त्यानंतर मी लगेच माझ्याकडे कौशल्य विकास विभाग आला, तो माझ्या मनामध्ये जे काही विषय होता मी सर्वांकडे समोर ठेवला आणि ते अजून आपण पाच नवीन योजना महाराष्ट्रामध्ये सुरू केली आहे. आता आपण जे कॉलेज विद्यार्थीसाठी जे आपण जे सांगितलं ते आपण आचार्य चाणक्य कौशल्य विकास केंद्र महाराष्ट्राचे एक हजार कॉलेजेसमध्ये आपण सुरू केलेलं आहे. साधारणतया उन्नीस सप्टेंबरला माननीय प्रधानमंत्री जे असते त्यांच्या वर्धामध्ये लोकार्पण होणार आहे. त्यामध्ये प्रत्येक कॉलेजमध्ये आपण जे कॉलेजचे विद्यार्थी आहेत त्यांच्या नेक्स्ट स्टेप काय, तो त्याने काय न काय स्वतःचा रोजगार करायचा किंवा स्वतःचा रोजगार शोधायचा, ते त्यासाठी आपण कॉलेज एक अतिशय चांगली वयोगटचे लोकांना आपण चूज केला आहे, ते सफल झालं आहे. त्याशिवाय आपण एक जे मुलामुलीने विदेशामध्ये जायचं आहे, कामासाठी जायचं आहे, त्यांच्यासाठी आपण स्वामी विवेकानंद इंटरनॅशनल अकॅडमी विद्याविहारमध्ये सुरू केली आहे. ते अकॅडमी पूर्ण महाराष्ट्रामध्ये पाच ठिकाणी आपण सुरू करण्याचा प्रयत्न सुरू केला आहे, प्रयास ते प्रोसेस सुरू केला आहे. पण ते विद्याविहारची अकॅडमीच्या काम ते मुलांना शिक्षण पण सुरू झालं आहे. त्यामध्ये हिब्रू इस्रायलसाठी, जापानीज लँग्वेज, जर्मनी लँग्वेज, विश्वामध्ये जिथे लोकांची मागणी आहे कुशल विकास बलाची, तो त्यांचे भाषा, त्यांचे रहनसहन, त्यांच्या कल्चर, त्यांचे क्षण, ते सर्व आपण याचे मुलामुलींना शिकवता. एंड टू एंड त्याने शिक्षण देता, त्यांचे विसाचा प्रबंध करता, त्यांचे तिचे ट्रॅव्हलिंगचा प्रबंध करता आणि हा केंद्र सरकारची योजनामध्ये करत आहे. तो जे साधारणतः जे रिक्रुटिंग एजन्सी आहे त्यांच्याकडे ज्याने ते द्यावं लागतील त्याच्या फिफ्टी पर्सेंटच्या कमीमध्ये आम्ही करता आणि त्यांचे काय त्यांच्यावर फ्रॉड होऊ शकत नाही, ते रोजगार आम्ही शोधून देता, असा सुरू केला आहे.
ठाण्यामध्ये आम्ही एक संत गाडगे बाबा स्वच्छता अकॅडमी सुरू केली आहे बी व्ही जी बरोबर. त्यामध्ये प्रत्येक महिन्यात ते पण सुरू झाली आहे. तिथे आपण प्रत्येक विभागामध्ये करणार आहे, पण ठाण्यामध्ये पण प्रायोगिक तत्वावर सुरू केली आहे. तिथे प्रत्येक महिन्यामध्ये तीनशे विद्यार्थी शॉर्ट टर्म कोर्सेस आहे शिक्षण पूर्ण करतात. त्यामध्ये सफाई कर्मचारी म्हणून, गार्डनिंग म्हणून, त्याशिवाय part time nurses, kitchen help, house help, housekeeping, security असे लहान लहान सर्व्हिसिंग कोर्स आहे. प्रत्येक मुलाने कमीत कमी पच्चीस हजारची नोकरी लगेच बी व्ही जीने प्रॉमिस केली आहे. आमच्या त्यांच्याबरोबर एम ओ यू झाला आहे आणि ते पण सुरू आहे. आत्ता जे नवीन आपण सुरू केलं आहे माननीय मुख्यमंत्रीचे नावावर माननीय मुख्यमंत्री कौशल्य प्रशिक्षण योजना, त्यामध्ये आम्ही दहा लाख मुलामुलींना महाराष्ट्रामध्ये रोजगार देणार आहे. त्याबद्दल आमच्या आत्ता आज दिवसापर्यंत अठ्ठावीस हजार लोकांना नोकरी मिळालेली आहे. आता पूर्वी सर्वजण इथे लाडकी बहनामध्ये व्यस्त होते, आता थोडे ते ते हळूहळू पूर्ण झाली आहे. तर आता पुढच्या महिन्यापासून आमची पण स्पीड पकडेल. आम्हाला अशी खात्री आहे की ते मुला मुलींना त्यांचा नक्की लाभ मिळेल.
सर, एक तरुणांच्या मनात हा नेहमी प्रश्न असतो की आपण प्रशिक्षण घेऊ पण आपल्याला नोकरी मिळेल का? त्याचं काय उत्तर द्याल? कशी नोकरी मिळणार, हमी कशी मिळेल तरुणांना?
म्हणून आम्ही जे तुम्हाला सांगितलं की स्वच्छ भारत स्किल आहे की संत गाडगे बाबा आहे, त्याच्या पण आपण बॅक टू बॅक अरेंजमेंट केला आहे. जे शिक्षण देतात ते जॉब पण देतात. स्वामी विवेकानंद इंटरनॅशनल एक बॅक टू बॅक अरेंजमेंट आहे, तिथे शिक्षण घ्यायचं, जॉब पण घ्यायचा. जे जे जॉब तिथे आहे त्याच्यासाठी त्याने टेक्निकली तयार तयार करायच्या. त्याशिवाय पण आत्ता आपण परवा बोरीवली कांदिवलीमध्ये एक स्किल अकॅडमीची आपण सुरुवात करणं, पियुष गोयलजी आले होते, त्यांच्या नेतृत्वामध्ये सुरू होते. त्याचे पण सी सी आय आणि ते ऑर्गनायझेशन ते बॅक टू बॅक अरेंजमेंट आहे. ट्रेनिंग पण तिथे यायच्या, जॉब पण तिथे घ्यायच्या. आत्ता आपण फक्त फॉर्मॅलिटीसाठी जॉब शिकून त्याने सोडणार नाही. आणि जे आपली कॉलेजमध्ये आपण सुरू केली आचार्य चाणक्य, त्यामध्ये पण आपण ते जे लोकल एम आय डी सीचे लोक आहे, रिक्रुटिंग एजन्सी जे आहे, चार्टर्ड अकाउंटंट आहे, इंडस्ट्रीज आहे, सर्वांचे प्रतिनिधीचे बरोबर बसून केलेलं आहे. त्यांचे जे हवा आहे ते कोर्सेस त्याने शिकवतात तिथे.
तरुणांपर्यंत अधिकाधिक ही योजना पोचावी, तरुणांनी रजिस्ट्रेशन करावं, अधिक मोठ्या प्रमाणावर या योजनेमध्ये सहभागी व्हावं, यासाठी जनजागृती करणं गरजेचं आहे का? कारण अनेकदा या योजना लोकांपर्यंत म्हणजे तळागाळापर्यंत पोहोचणं मुश्किल होतं. त्यासाठी नेमके काय उपाय केले जातील?
आणि ते लोकांसाठी पण ते प्रत्येक सरकारी दफ्तरमध्ये आमच्या बॅनर लागणार आहे, स्टँडी लागणार आहे. त्याशिवाय प्रसारमाध्यमातून आपण प्रचार करणार आहे. आता मी जे सांगितलं की ते पूर्वी एक तुफान होता लाडकी बहिणाच्या, आता ते तुफानमध्ये उभा राहायचा काही अर्थ नव्हता. आता ते एक सप्टेंबरपासून आमच्या सुरू होईल प्रचार प्रसार.
एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे की जर्मनीमध्ये मोठ्या प्रमाणावर रोजगाराच्या संधी उपलब्ध आहेत, तिथे त्यांना स्किल्ड लेबर हवेत. ही नेमकी काय मागणी आहे त्यांची आणि ती मागणी पूर्ण करण्यासाठी या योजनेचा कसा लाभ होईल आणि maharashtra सरकार यासाठी काय करत आहे?
आणि आम्ही जे ते आता मी सांगितलं की स्वामी विवेकानंदच्या नावावर आपण सुरू केला स्किल अकॅडमी, तर तिथे आपण जर्मनी लँग्वेजच्या शिक्षण पण देत आहे. आणि तिथे जे काही त्यांना हवा आहे, ड्रायव्हर हवा आहे, सिक्युरिटी गार्ड हवा आहे, हेल्प हवा आहे, ते सर्वसाठी शिक्षण आपण तिथे देत आहे. आणि ते लाभ नक्की महाराष्ट्राच्या लोकांना मिळेल. तिथे फार मोठी गरज आहे, जर्मनमध्ये गरज आहे, इस्रायलमध्ये गरज आहे. जिथे गरज आहे तिथे आमच्याकडे फार मोठा मनुष्यबळ आहे. आमच्या फक्त एक मॅरेज ब्युरोचं काम करायचं आहे. मुला मुलींते कोणाने कोणाची जोडी जमेल हा आमचा प्रयत्न राहील.
तुम्ही मगाशी म्हणालात की सरकारतर्फे सगळी मदत केली जाईल. सगळ्यात मोठी अडचण येते ती म्हणजे विजाची. तर विजाची आणि बाकी सगळी कागदपत्र जुळणी करण्यासाठी खास करून विदेशात जाणाऱ्या लोकांसाठी नेमकी काय मदत केली जाईल आणि त्याचा तरुणांना कसा लाभ घेता येईल?
आम्ही जे विद्याविहारमध्ये सुरू केलं आहे तिथे यासाठी एक स्पेशल ऑफिसर बसवलेला आहे. त्यांचं काम फक्त मुला मुलींना गाईड करायचं आहे की विसासाठी कसं ॲप्लिकेशन करायचं. आत्ता लोकांना फॉरेनमध्ये जायचं असेल तर ते विसा ॲप्लिकेशन कसा विसा मिळून द्यायचा त्यासाठी पचास पचास हजार एक एक लाख रुपये चार्ज करता. आमच्याकडे काय गरज नाही आहे, सरकारचं काम आहे, आमच्याकडे प्रॉफिट ऑर्गनायझेशन नाही आहे. तर पण आम्ही ते फॉरेन कॉन्सुलेटची मदत घेऊन त्यांनी जे हवं आहे, त्यांच्या जे प्रोसेस आहे त्याप्रमाणे आम्ही काम सुरू केलं, म्हणून नक्की लोकांना काही त्रास होणार नाही.
एक आणखी एक महत्त्वाचा प्रश्न म्हणजे की वयोगट निश्चित करण्यात आलेला आहे, पस्तीस वर्षापर्यंतची वयोमर्यादा आहे. मात्र एक मोठा वर्ग असाही आहे की जे त्या पलीकडेही आहेत, बेरोजगार आहेत किंवा त्यांना चांगलं काम मिळत नाही आहे, त्यांनाही काम करण्याची इच्छा आहे. तर वयोमर्यादा वाढवण्याविषयी काही विचार केला जाऊ शकतो का?
आणि आम्ही जे महाराष्ट्रामध्ये अठ्ठावीस हजार ग्रामपंचायत आहे, पूर्वी एकही ग्रामपंचायतमध्ये कौशल्य विकास केंद्र नव्हता. आम्ही आत्ता दोन वर्षापूर्वीचे बजेट माननीय देवेंद्रजी फायनान्स मिनिस्टर होते, त्यांना मला पाचशे गावाचे ग्रामपंचायतचे स्किल सेंटरची अनुमती दिली होती. आता आपण पाचशे अकरा स्किल सेंटर सुरू केले, माननीय प्रधानमंत्रींनी उद्घाटन केला होता. त्यामध्ये काय वयोगटची मर्यादा नाही आहे, ते पैंसष्ट वर्षा साठ वर्षापर्यंत कोणी तिथे जाऊन शिकू शकता.
अच्छा.
आमचे जे काही स्किल सेंटर आहे तिथे कोणत्याही स्किल सेंटरमध्ये फक्त ते मुख्यमंत्री कौशल्य प्रशिक्षण योजनाशिवाय कुठेही वयोमर्यादा गरज नाही.
आणि त्यांनाही नोकरी मिळू शकते, स्किल सेट.
हा नोकरी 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 मिळेल, स्वरोजगारच्या पण मिळेल. आम्ही सरकारी योजनामध्ये जे लोनची सुविधा आहे ते पण त्यांना मदत करता. आमच्या जे प्रामाणिक प्रयत्न आहे की ते महाराष्ट्रामध्ये आपल्याकडे फार मोठी संख्यामध्ये मुलं, शिक्षित मुला मुली आहे आणि फार सु मोठी संख्येमध्ये रोजगार पण आहे.
पण रोजगारसाठी प्रत्येक कंपनीमध्ये एच आर डिपार्टमेंट आहे, ते प्रत्येक दिवशी बसून शोधता की कुठे एम्प्लॉयमेंटसाठी मुलामुली घ्यायच्या, पण आमचे मुलामुली तिथे घेत नाही जास्त. म्हणून आम्ही त्याने प्रशिक्षण करू, आमच्या मुलं महाराष्ट्राच्या मुला मुलींना जास्त रोजगार मिळेल.
किती तरुणांना याचा लाभ मिळेल असा एक अंदाज आहे? आणि जर आपण बेरोजगारीचं प्रमाण बघितलं किंवा जे सेमी स्किल्ड किंवा ज्यांना अजिबात कौशल्य नाही आहे अशा काही तरुणांची संख्या किंवा आकडेवारी maharashtra सरकारकडे उपलब्ध आहे का?
नाही, आमच्याकडे एक बेरोजगारीची संख्या फार मोठी आहे, यामध्ये काय लपवायचं कारण नाही. मी मागच्या वर्षामध्ये सहाशे से ज़्यादा रोजगार मेळावे पूर्ण महाराष्ट्रामध्ये केले. त्यामध्ये कंपन्यांना आणला, ऑन the spot interview पण झाले, प्रशिक्षण पण झाले. आत्ता जे आमच्या प्रयत्न आहेत त्यामध्ये आमच्या टार्गेट, अल्टिमेट टार्गेट दहा लाख मुला मुलींनी यावर्षी सरकारचे प्रयत्न तो रोजगार मिळावा असा आमचा प्रयत्न आहे.
आणखी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे <clears throat> की किती कंपन्या या योजनेमध्ये सहभागी होण्यासाठी पुढे येत आहेत आणि त्या कोण आहेत, म्हणजे नामांकित कंपन्या आहेत, कशा पद्धतीच्या त्यांनी संधी उपलब्ध करून दिलेल्या आहेत, या या कंपन्यांची संख्या कितपत वाढू शकते?
नाही, मोठी मोठी कंपनी आली आहे. लार्सन टब्रोने आमच्या लोकांनी रोजगार दिलेला आहे. मोठी मोठी कंपनी आली आहे, सरकारी डिपार्टमेंट पण रोजगार देत आहे. पण स्पष्टपणे सांगितलं पाहिजे तर आता जे काही प्रतिसाद आम्हाला हवा होता ते आता अजून वेळ आहे. आमची पब्लिसिटी एक सप्टेंबरपासून सुरू होणार आहे, तर त्यानंतर आम्हाला चांगला प्रतिसाद मिळेल की योजना फार चांगली आहे, विन विन सिच्युएशन आहे. कंपनीने मुला मुली हव्या, त्यांच्या काय त्यांना काही पेमेंट करायचं नाही आहे, पेमेंट सरकार करणार आहे. आणि मुला मुलीने रोजगार हवा आहे. कोणी रोजगारसाठी जाता प्रथम सवाल ते तुमचा एक्सपिरियन्स काय, एक्सपिरियन्स काय नाही. या या कामामध्ये त्याने सहा महिन्याचा एक्सपिरियन्स मिळेल, सरकारचा सर्टिफिकेट मिळेल, लार्सन टब्रो जशी मोठी कंपनीचा सर्टिफिकेट मिळेल की आमच्याकडे त्याने काम शिकलं आहे. कोणती कंपनी स्वतःच्या कंपनीमध्ये पण लोकांना ठेवू शकता चांगल्या मुला मुलीने लगेला, तो सर्वांसाठी विन विन सिच्युएशन आहे, नक्कीच सक्सेस होईल.
संपूर्ण महाराष्ट्राचे चित्र जर बघितलं तर ही योजना क्रांतिकारी योजना ठरू शकते. तुम्ही ही योजना सफल झाल्यानंतर महाराष्ट्रात काय बदल होईल असं वाटतंय? काय उद्देश डोळ्यासमोर ठेवून तुम्ही या योजनेच्या सफलतेसाठी प्रयत्न करताय?
नाही, आमच्या पूर्ण सरकार, सर्व अधिकारी सर्व प्रयत्न करत आहे, पण असं आहे की ते एक योजनामध्ये काय मोठा बदल होणार नाही. हा एक मोठी लढाई आहे. सत्तर वर्षापासून महाराष्ट्रामध्ये देशामध्ये जे काही चालला होता त्यामध्ये एकही दिवसामध्ये सर्व काही अलबेला होईल असा होणार नाही. पण आम्ही आमचा प्रयत्न करू. आमच्या प्रयत्नामुळे आठ दहा लोक लाख लोकांना रोजगार मिळेल तरी तरी आम्ही समजू की आमचा काम सफल झाला. पण महाराष्ट्रामध्ये जोपर्यंत लोकांमध्ये हा सरकार आणि लोकांमध्ये इंडस्ट्रीजमध्ये सर्व एकत्र होऊन काम करत नाही तोपर्यंत रोजगारची समस्या मिटणार नाही आहे. बेरोजगारी पूर्ण देशामध्ये आहे, पूर्ण विश्वामध्ये आहे, पण महाराष्ट्रामध्ये आम्ही कसा या बेरोजगारीने आपण आळा घालू शकतो ते आम्ही आमचा प्रयत्न.
सर, एक नेहमी तरुणांकडनं विचारला जाणारा प्रश्न आहे की आम्ही इंजिनियर आहोत, आम्ही वकील आहोत, आम्ही डबल ग्रॅज्युएट आहोत. जेव्हा कुठलीही सरकारी भरती निघते त्याच्यामध्ये आपण बघतो की उच्च शिक्षित तरुणांचं प्रमाण हे खूप जास्त असतं. अशा तरुणांना अनेकदा स्किल्ड होण्यासाठी थोडंसं मनात एक हे असतं की मी इतका शिकलेलो आहे, मी आता हे स्किल कसं काय घेऊ? तर त्या तरुणांसाठी नेमकं काय उपाययोजना केल्या जाऊ शकतात किंवा तुम्ही त्यांना काय आवाहन कराल की तुम्हाला देखील याच्यात संधी आहे?
या तरुणामध्ये तरुणाची काही चूक नाही आहे. यामध्ये लोकांचे जे अप्रोच आहे ते लेबरप्रती त्यांच्या मनामध्ये सन्मान पाहिजे. कोणी काम करत आहे त्यांनी ॲप्रिशिएट केला पाहिजे. अरे ह्या काय करता असा नको, ते करताय ना ते ॲप्रिशिएट केला पाहिजे. एक वेळा ते लोकांच्या मनामध्ये बदल आला तर तो सर्वांना लोक तरुणांना पण काम करायचा आनंद येईल.
एक शेवटचा प्रश्न, ही योजना आणण्यामागे नेमका काय थॉट प्रोसेस होता, कशा पद्धतीनं या योजनेचं बीज रोवलं गेलं, ही योजना कशी प्रत्यक्षात आली?
मी लहानपणामध्ये एक सर्वोदय स्कूलमध्ये शिकलो, तर मला स्वतःनं तिथे ब्लॉटिंग पेपर्स कसा बनवायचा, कपडा कसा बुनायचा, शॅम्पू साबण कसा बनवायचा ते मला मी स्वतः शिकलो, स्वतः शिकलो.
स्वतः शिकले.
मग आज पण करू शकतो. तर मला मनामध्ये आहे की लेबरचा काय आहे. त्यानंतर आपण बघितला तर विश्वमध्ये लेबरचा फार सन्मान आहे, आपल्याकडे सन्मान नाही येत. विश्वमध्ये आपण तुम्ही कधी फॉरेनमध्ये फिरायला गेला तो आमच्याबरोबर जे हॉटेलमध्ये आपण जेवण घेतात तिथे बरोबर कोणी लेबर साईटवरून काम करून त्यांच्या कपड्यामध्ये चुना सिमेंट लावला ते बसतो ना, सेम जेवण घेतो ना, गाडीमध्ये येतो जातो, रेस्पेक्ट ट्रीट करतो. आपल्याकडे असा नाही आहे. आणि ते एक माननीय नरेंद्रभाई मोदीजीने यावेळी जे केला त्याने इस नई नवीन एज्युकेशन पॉलिसीमध्ये स्किलला फार महत्त्व दिला. आपण बघितलं असेल तर यावेळी बजेटमध्ये पण स्किलचा फार महत्त्व आहे. लाल किल्ल्याचे यावेळेचे जे पंधरा ऑगस्टचे भाषणमध्ये आपण ते स्किलचा फार महत्त्व केला. आता ते त्याने समज आहे की लोकांचे काय हवं आहे, देशासाठी काय गरज आहे, युथनेसाठी काय करायचं, म्हणून हा स्किलचा प्रोसेस त्याने सुरू केला. आणि माझा हा सौभाग्य आहे की मी त्यांच्या नेतृत्वामध्ये, देवेंद्रजी नेतृत्वामध्ये, एकनाथजी नेतृत्वामध्ये काम करत आहे. स्किलच्या कामामध्ये maharashtra पुढच्या तीन वर्षामध्ये भारताची स्किल कॅपिटल बनेल असा आमचा विश्वास आहे.
Shrirang Khare, N D T V Marathi, Mumbai.